समाज समता संघ नवी मुंबईच्या वतीने आज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वाशी नवी मुंबई महानगरपालिकेतील सर्व तथाकथित कंत्राटी कामगारांची बैठक. आता ही बैठक कशासाठी आपण पाहूयात. बुधवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नवी मुंबई महानगरपालिकेतील सर्व तथाकथित कंत्राटी कामगारांना समान काम समान वेतन लागू करणे, नवी मुंबई महानगरपालिकेने शासनाकडे पाठवलेल्या प्रस्तावांवर अधिनियमातील तरतूद आणि प्रचलित नियमानुसार कारवाई करण्याचे निर्देश नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त यांना द्यावेत. तसेच विधी व न्याय विभागाच्या अभिप्रायानुसार धोरण निश्चित करणे यासाठी प्रस्ताव सादर करावा. या प्रमुख मागणीकरता वाशी ते मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवास म्हणजेच वर्षा बंगला मलबार हिल इथपर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटण्यासाठी किमान साडेचार हजार कामगार पायी जाणार असल्याची माहिती समाज समता कामगार संघ नवी मुंबईच्या वतीने यावेळी ठराव करण्यात आल्याची माहिती सांगण्यात आले. पाहुयात यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
कामगार संघ अंतर्गत अ, बैठक आयोजित करण्यात आली होती. तर अ, त्या अ, संघटनेचे अ, पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अ, सर, अ, काय सांगणार आहात अ, चार तारखेला मोर्चा संदर्भात?
चार तारखेला गेल्या आम्ही महानगरपालिकेच्या स्थापनेपासून हे साडेआठ हजार कंत्राटी कामगार म्हणून आम्ही का कार्यरत आहोत. जे नवी मुंबईच्या पंधरा ते सोळा लाख लोकांचा आम्ही स- दररोज सेवा करत असतात. हजारो टन कचरा उचलला जातो नवी मुंबईमधनं. हॉस्पिटलची सेवा कामगार करत आहेत, कंत्राटी कामगार उद्यानची सेवा करत आहेत. असे विविध विभागातील जवळजवळ साडेआठ हजार कामगार काम करत असताना नवी मुंबई हे राज्यामध्ये, देशामध्ये सर्वात स्वच्छ सुंदर शहर हे आपण बघितलंच असेल की नवी मुंबई महानगरपालिकेला महाराष्ट्र राज्य सरकारचे संत गाडगेबाबा अभियानाचे तीन प्रथम क्रमांकाचे पुरस्कार ह्या कामगारांच्या अविरत सेवेमुळे मिळाले. तसेच केंद्र सरकारचा तीन नंबरचा सर्वात स्वच्छ सुंदर शहर म्हणून हा पुरस्कार सुद्धा केंद्र सरकारचा मिळाला. हे साडेआठ हजार कामगार लाखो नागरिकांची अविरत सेवा करत असतात. असून सुद्धा नवी मुंबई महानगरपालिकेकडे आम्ही वारंवार आंदोलन मोर्चे करून जी आमची हक्काची मागणी आहे की आम्हाला स- समान काम समान वेतन हा मिळालाच पाहिजे आणि तो कामगाराचा हक्क आहे. आणि जर या कामगारांना जर समान काम समान वेतनानुसार पगारवाढ मिळाली तर या कामगारांचं कुटुंब उदरनिर्वाह चालेल, मुलं बाळ शाळेमध्ये चांगल्या अवस्थेमध्ये शिकू शकतील. असे बरेच कामगारांची जी छोटी छोटी कामं ती होऊ शकतील. पण तरी सुद्धा वारंवार मोर्चे, आंदोलन, पत्रव्यवहार करून पण navimumbai महापालिका प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. आम्ही वारंवार माननीय मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा पत्रव्यवहार केला, एक दोन वेळा भेटीगाठी सुद्धा झाल्या. माननीय मुख्यमंत्री साहेबांनाही आमचं हेच हात जोडून विनंती असेल की इतरही महानगरपालिकांसारख्या या navimumbai महानगरपालिकेच्यासाठी साडेआठ हजार कामगार जर अविरत सेवा करत आहेत आणि चांगल्या प्रकारे सेवा करत, याचा प्रत्यय जे महापालिकेला मिळालेले उच्च मानांक याच्यावरनं येतोय, तर या कामगारांना navimumbai महापालिका सेवेत कायम करावे किंवा या navimumbai महानगरपालिकांची जी मागणी आहे की समान काम समान वेतन, तर समान काम समान वेतनासाठी आम्ही कालही मंत्रालयामध्ये प्रधान सचिव के एच गोविंदराज साहेब यांच्याशी मीटिंग केली. त्यांच्याही लक्षात आणून दिले की navimumbai महानगरपालिकेच्यासाठी साडेआठ हजार कामगार कंत्राटी पद्धतीने कार्यरत आहेत, तर यांना जर त्या समान काम समान वेतन दिला तर त्यांचा बऱ्या बऱ्यापैकी त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होईल.
अ, ही समान काम अ, स- अ, समान समान काम अ, समान वेतन हे जे अ, लढाई आहे अ, कधीपासून अ, चालू करण्यात आली?
समान वेतन ही लढाई तशी पाहिली तर आम्ही मला वाटतं दोन हजार चौदा पासूनच सुरुवात झालेली आहे. दोन हजार चौदा पासून तर आज दोन हजार चोवीस आलाय, म्हणजे साधारणतः वीस वर्षाचा कालावधी गेला, त्याच्या अगोदर दहा वर्षाचा कालावधी गेला. किमान वेतन आम्हाला मिळत नव्हतं, त्यावेळेला सुद्धा आम्हाला अनेक प्रकारे संघर्ष करावे लागले, लढाया लढावं लागलं आणि अनेक मोर्चे आंदोलनं करून किमान वेतन या साडेआठ हजार कंत्राटी कामगारांच्या पदरामध्ये पडलं. महासभेने त्यावेळेला ठराव घेतला, किमान वेतन दिला गेला आणि किमान वेतनाचा फरक सुद्धा दोन टप्प्यामध्ये आम्हाला दिला गेला. आज आमची मागणी जी आहे समान काम समान वेतन, माननीय मुख्यमंत्री साहेब असेल यांना एकच विनंती असेल की जो आमचा समान काम समान वेतनाची जी मागणी आहे ती आमची मागणी पूर्ण करावी आणि या कामगारांना योग्य तो न्याय द्यावा, कारण साडेआठ हजार कुटुंब याच्या पाठीमागे अगदी आशेच्या आशेने वाट पाहत आहेत.
अ, समाज समता अ, समताची लढाई कधी कधीपर्यंत सुरू होईल, पू- पूर्ण होईल?
ही लढाई आता आमची जी चार सप्टेंबर पासून जे आता आम्ही आंदोलनाच्या रूपाने मुख्यमंत्री साहेबांच्या वर्षा बंगल्यावर जे जाणार आहोत, आमचा उद्दिष्ट असं आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब जर सर्वांच्याच अगदी संवेदनशीलपणाने गाराणे ऐकून घेत आहेत आणि सर्वांना योग्य तो न्याय देत आहेत, तर आमच्या कष्ट करणारा जो श्रमिक वर्ग आहे साडेआठ हजार कामगार, तर आम्हालाही कष्ट करणाऱ्या navimumbai च्या कामगार वर्गाला योग्य न्याय त्यांनी द्यावा, समान काम समान वेतनाची मंजुरी द्यावी आणि या कामगारांना योग्य तो असा न्याय त्यांच्या पदरात पडेल अशी आम्ही अपेक्षा करतो.
अ, आज महाराष्ट्रात अ, महाराष्ट्रात अ, महानगरपालिकेत जी श्रीमंत समजली जाणारी जी महानगर महानगरपालिका अ, नवी मुंबईची आहे, तर त्या navimumbai महानगरपालिकेत कामगारांचं काय हाल हाल आहे ते तुम्ही बघू शकता. अजून आपल्या आपल्याबरोबर पदाधिकारी आहेत, काय सांगाल?
navimumbai महानगरपालिकेत साधारण आठ हजार कामगार तथाकथित कंत्राटी पद्धतीवर मागच्या पंचवीस सव्वीस वर्षापासून काम करतायत.
त्या कामगारांना आज किमान वेतन मिळतंय. किमान वेतनामध्ये नवी मुंबईसारख्या शहरामध्ये राहणं अशक्य आहे. साधारण पाच सहा हजार रुपये आपलं घर भाडं जातं, दहा हजार घर भाडं जातं, राशन बिशन, मुलांची फी, त्यामध्ये म-, लोकांना जगणं असह्य झालेलं आहे. आणि नवी मुंबईतल्या कामगारांना समान काम समान वेतन द्यायचा निर्णय महानगरपालिकेने दोन हजार सहा साली घेतला होता. ते वेतन खूप कमी होतं, त्यासाठी किमान वेतनाची मागणी पुढे आली आणि आज आमची मागणी आहे की आम्हाला समान काम समान वेतन मिळालं पाहिजे. समान काम समान वेतन म्हणजे काय? दोन हजार सात साली जो महानगरपालिकेत कर्मचारी कायमस्वरूपी लागला होता त्याला जे पगार मिळत होता आज मिळतोय तोच पगार आमच्या कामगारांना मिळाला पाहिजे, कारण आमचेही कामगारही तेव्हापासून इथे कार्यरत आहेत. पण महानगरपालिकेने कायदेशीर पे-, कागदपत्रांचा खेळ, अ, घोळ करून, शब्दांचा खेळ करून कामगारांचं वाटोळं केलेलं आहे. आणि या निषेधार्थ आम्ही लोकांनी चार अ, सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी इथून मंत्रालयापर्यंत मोर्चा सांगितला आहे. जर आमची मागणी मान्य झाली नाही तर आमच्याकडून मोर्चा काढण्यात येणार आहे.
अ, आम्ही अ, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये गेले चौदा वर्षापासून कंत्राटी पद्धतीवर आम्ही काम करीत आहोत. आम्हाला अक्षरशः नवी मुंबई महानगरपालिकेकडून जो सफाई कामगार आहे तो पगार मिळाला मिळत असतो, पण आम्हाला इतर म्हणजे वॉर्डबॉय व नर्सेस यांचा देखील आम्हाला त्यांचा देखील आम्हाला काम करावं लागतं. आमचा समान काम समान वेतन हा धोरण दोन हजार सातला नवी मुंबईचे माजी जे पालकमंत्री होत्या त्यांनी तो प्रस्ताव महापालिकेत मांडलेला होता. मात्र दोन हजार सात पासून आतापर्यंत तो विषय आणि तो जो प्रस्ताव आहे तो कुठे गेला अद्यापही माहित नाही. मात्र आजही या दोन हजार चोवीस वर्षामध्ये आजही तेरा ते चौदा हजार किंवा सोळा हजाराच्या आसपास आमचे कंत्राटी कामगार कामं करतायत. ज्या वॉर्डबॉय लोकांना सत्तर ते ऐंशी हजार पगार आहे त्या वॉर्डबॉयचा साठ सत्तर ऐंशी हजार पगार आणि आमचा सोळा हजार पगार आणि काम त्यांच्यासारखं आमच्याकडनं करून घेतात. हा आमच्यावर एक प्रकारच्या पालिके पालिकेच्या वतीने अन्याय होत आहे. आम्ही या अनुषंगाने समाज समता कामगार संघटनेच्या वतीने चार तारखेला नवी मुंबई महानगरपालिकेतील दहा हजार कर्मचारी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावर आम्ही जाणार आहोत. त्यांना आमचा हक्क त्या ठिकाणी आम्ही मागणार आहोत. धन्यवाद.